तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील Raj Thackeray यांनी एक भाकीत केलेलं आहे. Ladki Bahin Yojana बंद होणार असा दावा Raj Thackeray यांच्याकडून करण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर मोठा आर्थिक बोजा पडतोय. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये निधी केल्यास सरकारवर वर्षाला त्रेसष्ट हजार कोटींचा बोजा पडणार असल्याची असल्याचंही Raj Thackeray म्हणाले. दरम्यान Ladki Bahin Yojana बंद होणार नसल्याचं Chhagan Bhujbal यांनी म्हटलं.
ही Ladki Bahin Yojana, या लाडक्या बहीण योजनेची आता काहीतरी एकवीसशे कोटी काहीतरी करणार म्हणे. एकवीसशे कोटी केलं तर साधारणपणे वर्षाला Maharashtra सरकारवरती त्रेसष्ट हजार कोटीचं कर्ज होईल. म्हणजे साधारणपणे पाच वर्षाचे काढा तुम्ही किती होतात, तीन साडेतीन चार लाख कोटी लाख कोटी होतात. हे फक्त वाटण्यात, ते वाटू शकत नाहीत, सरकारकडे पैसे नाहीत. ही ही योजना बंद होणार. अहो कर्ज काढून दिवाळी साजरी करायला सांगितले कोणी?
Raj Thackeray यांनी काल पाडवा मेळाव्यामध्ये Ladki Bahin Yojana ही बंद होणार असं अ, वक्तव्य केलं. सर, काय सांगा?
मला वाटत नाही की Ladki Bahin Yojana जी आहे अजिबात बंद होणार नाही असं माझं मत आहे.